शुभ सकाळ मंडळी. तर आज गावचा माझा दुसरा दिवस आहे. तर आपली जी सकाळ झाली आहे ना, ती अशी काहीतरी झाली आहे, बघा. तर ही आहे आमची गावाकडची सकाळ. तर मंडळी, हे चाललंय आमच्या खळ्याचं सारवणं. शेणाने सारवतायत आपल्या गुरांच्या. तर दोन दिवसापूर्वी पाऊस पडलेला खूप, त्याच्यामुळे खळं थोडं खणलेलं, तर त्याला आता परत शेणाचा लेप देत आहेत, जेणेकरून ते आता दिसायला चांगलं दिसेल. तर मी पण म्हटलं आई बाबा दोघंजणच करतायत, मला माहीत नव्हतं चालू केलं त्यावेळी, झोपलेलो मी. तर नंतर म्हटलं आपण पण मदत करूया. मी काही जास्त नाही केली, फक्त ते फावडीनं शेणाचं ते हे होतं ते पुढे फक्त सरकवत होतं. बाकी त्या दोघांनीच पूर्ण एवढं खळं, साधारण आमचं सेहेचाळीस फुटाचं हे आहे, ते लांबीला आहे असं बघायला गेलं तर. तर अशा प्रकारे पूर्ण खळ्याला लेप दिला आज सकाळीच सकाळीच. वाजले आहेत किती, ज्या आठ. सूर्याची किरणे माडांच्या मधून नुकतीच बाहेर येत आहेत. तर आई बाबा दोघं जण सकाळी असं सारवत होते. यामध्ये गाईचं पण शेण आहे, बैलांचं पण आहे, सर्व दोघांचं पण मिक्स आहे. तर मी आपलं थोडी फार त्यांना दोघांना मदत केली आणि जेन्युअनली केली, फक्त व्हिडिओसाठी नाही केलं आहे. कारण आता किती काय झाले तरी आता त्यांच्यावरचा भार आपल्यालाच उचलायचा आहे.
त्यानंतर आईने एकदम फावडा घेतला आणि पटापट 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 शेण ओढायला सुरुवात केलेली. आणि इथं जे उरलेलं शेण होतं ना ते बाबांनी परत माडाच्या मुळात टाकलं. हे बघा, पूर्ण खळं सारवून कंप्लीट झालं आहे. आता याला सुकल्याच्या नंतर याला कणी म्हणतात, हा चुना आहे.
माझ्या बोटावर रावकत नाही.
तर आता ही आई चुन्याची कणी इकडं हे करणार, म्हणजे रांगोळीसारखी असते बघा. हे बघा असं पूर्वी घरात पण सगळ्यांच्या, आमच्या अजूनपर्यंत हेच आहे, जमीनच आहे. तर सारवल्याच्या नंतर हे सुशोभीकरण करण्यासाठी असं कणी घातली जाते. चुना असतो हा. असं बोटाने तीन तीन याची अशी रांगोळी सारखं केलं जातं. तर आईने ते तुळशीच्या समोर, त्याच्यानंतर पूर्ण खळ्यावर पूर्ण काढून घेते.